कबनूर विकास सोसायटीची 92वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. कबनूर विकास सोसायटीची 92वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil हे होते.
स्वागत चेअरमन अनिल पाटील यांनी केलं. मागील सभेचं प्रोसिडिंग वाचन सचिव निवृत्ती कुंभार यांनी केलं. शेतकऱ्यांना बळ देण्यासाठी, अडीअडचणी सोडवण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली कबनूर विकास सेवा सोसायटी चांगल्या प्रकारे काम करत आहे, असं प्रतिपादन PM Patil यांनी केलं. यावेळी अशोक पाटील, मिलिंद कोले, पंचगंगा साखर कारखाना संचालक प्रमोद पाटील, मधुकर मणेरे, व्हाईस चेअरमन राजू कोले, जयकुमार काडाप्पा, बबन केटकाळे, बाबासाहेब पाटील, आप्पासाहेब पाटील, दादा पाटील, महावीर पिंपळे यांच्यासह संचालक सभासद उपस्थित होते. आभार निशिकांत पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.